फायनली मित्रांनो, रापरूप रपाक. अरे निघ ना भाई, शायनिंग मारतोय, जराशी मारू दे.
ए ते बघ खेकडा फ्राय.
काय रे?
चड्डी घ्या ना, चड्डी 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 घ्या, चड्डी घ्या, चड्डी घ्या.
स्लॅक्स घाला तू, तू घाल, तीच घाल. हा घाल चड्डी घ्या. रात्री तर त्यांनी रोज जेवण बनवलेला. आईचा गो लागला रे बाबा डोक्याला एमच्या नादात. त्यांनी बनवलेला ना.
डोक्यात
सूर्या बघत असेल तर बघ, माझ्या बाजूला कोण आहे, तुझा प्रिय व्यक्ती, माझा प्रिय व्यक्ती प्रदीप. काय प्रदीप, तुला काय वाटतं सुरेशला काहीतरी बोल बोल.
लस्सी आणि पुढे मी- अरे सुरेश कुठे? अरे हा सुरेश कुठे? How are you?
Suresh, how are you? I I am fine.
Yes, fine, I am fine.
आणि I love I love I love you बोल.
I I आला.
I love you Suresh, I love you Suresh. अरे वा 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 वा.
हो, गरम गरम पापलेट आहे.
झाले, मावशीनं तर सांगितले काय करायचे आणि आपण काय सांगणार त्यांना. आपल्याला ना साधा चहा बनवत आहे. नॉर्मली मी चहा बनवतो, पण आता सांगितले ते त्यांच्या पद्धतीने बनवतील. रात्री एक नंबर चिकन विकन, एक नंबर मच्छी पण, मच्छी नव्हती चिकन होतं.
कालचं चिकन पण असेल ना रे, का फेकलं?
चिकन भात भाकरी सुका चिकन बनवलेला, एक नंबर झालं होतं.
नाही, काल काय करा.
आम्ही म्हटलं तर आता आम्ही चाललोय बीचवर, नागाव बीचवर. रात्री गेलो, रात्री काही दिसलं नाही, शूट पण नाही केलं. आता दुपारी तीन वाजलेत, म्हणजे जवळजवळ बारा तास आधी गेलो होतो आम्ही.
केला रात्रीची व्हिडिओ आहे आपल्याकडे.
चार वाजता झोपलो, पाच वाजता, आणि बाराला उठलो आणि आता बीचवर चाललोय. म्हणजे आम्ही नक्की मला वाटतं इथं झोपायला आणि पत्ते खेळायला चाललेलो, बाकी काय दुसरा काय हेतू नव्हता. चला बीचवर जाऊ. बीचवर बीचवर आमच्यासाठी खूप अशा सुंदर सुंदर मुली असणार असं मला वाटतंय.
हेच ते ठिकाण.
आता जाणार मस्त की गॉगल बिगल लावणार मी.
गॉगल बिगल लावून घे भाई तू आधी.
मी तर पहिला गॉगल घेतला, गॉगल लावणार आणि मग जाणार.
हा बस, गॉगल लाव पहिला तू, बस, बाकी काय.
बघूया, मजा करूया. नागाव, हे नागाव या साईडला नागाव बीच. बीचला आता एंट्री मारली. एंट्री मारलं राईट साईडला इकडे कंट्री नाही मारायचे, country is India is my country त्याला असं बोलायचं होतं.
कंट्री मारणार. चल, पोरी येतील, ओरडतील मग.
आणि राईट साईडला आहे नागाव बीचची पार्किंग.
काय रे?
मित्रांनो आता आपण आलोय नागाव चौपाटीवर. चौपाटी इथून आत आहे, मागे गाडी लावली, हा मैदान आहे, हा पार्किंगचा एरिया. पोरं आपल्या इकडे गेलेत. फुलं फुलांच्या चड्ड्या घ्यायच्या आहेत मला वाटतं यांना. बघू काय घेतात. ये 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 मेजवानी परिपूर्ण हॉटेल. आणि आपण पोरं इकडे गेलेत. या चड्ड्या बॉड्या काय पाहिजे सगळं मिळेल.
चड्डी घ्या ना, चड्डी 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 घ्या, चड्डी घ्या, चड्डी घ्या.
स्लॅक्स घाला तू, तू घाल, तीच घाल. हा घाल चड्डी घ्या. काय घ्यायचंय?
आहे.
Mac on the beach, mock mocktails, virgin mojitos, flavour पण भरपूर आहेत. ज्यूस प्यायचा आहे, काय करायचंय?
दुसरे नाही, चला आता काय नाही आहे.
ए ज्यूस पिणार काय?
बंद आहे आता तिकडे, काय नाही रे.
काय कोण बंद आहे? गोळेवाला
अरे हा गोळावाला.
गोळा खाऊ.
बघूया, गोळे खायचेत. देखते आगे जाके गोला मिलता है क्या पोला. आता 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 बनेल, आता बनेल, आता बनेल. फायनली रापरूप राप राप राप.
ते एकाच आहे कुठला पण.
प्रपाक मित्रांनो, गोळा गोळवाल्याच्या इथं आलोय. गोळा आता कुठले गोळे खातात काय माहिती.
मला मिक्स दे.
तुला कुठला पाहिजे?
हमको तो काला कट्टा पसंद है भैया. काला कट्टा खाएगा मैं मैं काला खट्टा खाएगा, काला कट्टा.
काला कटवा चाहिए का हमका लिए? हमरा नहीं, इनका काय का खर्च करतो?
अरे तू कौन सा खाएगा बा?
हाँ, आम्ही खटवाला का खटवा खा.
कटवा कटवा नहीं खाएगा हम.
दोन काला खट्टा, एक ऑरेंज आणि दोन मिक्स.
कटवा तो चाय पिया था, चाय पीता है कटवा. अभी खाएगा गोला. गोला गोला मंडोला, डोला रे डोला मंडोला.
गोला गोल वन डोला मेरा डोला
किसका डोला? आपले सुरेश बिगारी आहेत ना, सुरेशचाच हा धंदा आहे आपला, त्यांचाच धंदा आहे. आता सुरेशचे काका आले, बघू आपल्याला ते गोला देणार आहेत. कसा गोला असणार आहे काय माहिती. सूर्या बघत असेल तर बघ माझ्या बाजूला कोण आहे, तुझा प्रिय व्यक्ती, माझा प्रिय व्यक्ती प्रदीप. काय प्रदीप, तुला काय वाटतं? सुरेशला काहीतरी बोल बोल.
लस्सी आणि पुढे अरे सुरेश पुढे, अरे हा सुरेश पुढे, how are you?
Suresh, how are you? I I am fine.
Yes, fine, I am fine.
आणि I love I love I love you बोल.
I I आला
I I love you Suresh, I love you Suresh. खतरनाक गोला गोला गोला, एकदम गोला. आपले दादा गोला बनवत आहेत.
गोला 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 केला तो मला.
काकांचं इथं स्वतःचं गोल्याचं दुकान आहे. आता मी तर काला कट्टा सांगितलंय, यांचे फ्लेवर वेगवेगळे असतील. कोणी काय काय सांगितलंय काय मला माहित नाही.
मिक्स.
मिक्स तुझ्यासारखाच आहे तो. अरे हा एक गोळा होता ना आपल्याकडे, ह्यालाच घेतला असता. ह्याला गोळा, एवढा गोळा.
चाटतो मागचा भाग चाटतो का मला?
हा मागचा भाग चाटतो का? पार्श्व भाग बोलायचंय का तुला?
पार्श्व भागाला स्पर्श करतोस का माझ्या?
बघू आता. कॅन्डी काढले, भरपूर वर्षांनी गोळा खातोय. Alibag का फेवरेट गोला, गोला खाने के लिए आए पण खाऊया गोळा, बोलूया नंतर. देखो अभी चक्की शुरू. बर्फ देखो कैसा गिर है, मस्त बर्फ खाली पाक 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 रट्टा रट्टा एकदम रट्टवतोय दादा, एकदम रट्टवतोय. फुल खिमा पाव त्याचा. परत बर्फ एकदम झालाय.
तरी बरेच मध्ये ठेवलंय.
हा परत झालाय एक सुरू झाले. पाचीच्या पाची तयार. आणि पाची प्रेक्षक आपले इथे, यांची तोंड बघा कधी न खाल्ल्यासारखी.
कधी आमचा गोळा तयार होईल?
आम्ही हा तोंड दाखवणारच नाहीत. एकदम लाळ लाळ आले, लाळ आले तोंडाला यांच्या. तोंड लपवेस आले. हा लपव तोंड, लपव तू. हा लपव, तुझ्याकडेच बघतोय मी. हा पद्या तर तिकडेच बघतोय, जाव राहण्याची आणि जेवणाची सोय. हा अभी उस पे नींबू छिड़केंगे एकदम. ये दो एक नींबू दो लाख का है ना, दो लाख वाला लिंबू लायले. आता तो पिळणार त्या दोन लाखाचा लिंबू, त्यात प्रत्येकाच्यात लिंबू टाकणार आहेत वाटतं. आणि मग वरतून फ्लेवर टाकणार, काला कट्टा वगैरे सगळे. आणि मग आपण चाव से खाएंगे. आता थोडंसं मीठ, चवीपुरती मीठ, आणि मग आता फ्लेवर टाकणार.
ये पेट में बहुत सी गर्मी है, वो बाहर निकालने के लिए गोला खाना जरूरी है. ठंडी में नहीं है, गर्मी का विषय है.
अरे असं का अन्याय केला?
अस
माझ्या इकडनं फिरवला आहे, संदीपच्या इकडनं फिरवला, असं का अन्याय केला?
अरे त्याचं पोट छोटं आहे, तुझं पोट मोठं आहे भाई. हे बघ, संदीपला मिळालं त्याचं दोन कालाकट्टा. कालाकट्टा घेतला. आता कालाकट्टा फ्लेवर. ओ दो काला कट्टा, अभी मैं लेता हूँ मेरा काला कट्टा. ओ ओ
दोन मिक्स.
मी माझा काला कट्टा घेतो. माझा काला कट्टा माझ्या हातात.
हे काय काला पाहिजे का?
आम्ही आता चाव मध्ये खातो. तर मित्रांनो, आता मस्त की काला कट्टा खातो, एक नंबर. दुपारचे वाजले तीन आणि काला कट्टा खातोय. आताच मावशीनं जाऊन मच्छी देऊन आलोय. तोपर्यंत काला कट्टा, समुद्र फिरूया आणि भेटूया थोड्या वेळाने. बाय. मित्रांनो, काला कट्टा खाल्लाय, जावला एकदम काला कट्टा खाऊन झाला. आता दुपारचे वाजले तीन, साडेतीन वाजलेत आणि आम्ही आलो बीचवर. बीचवर आहे मच्छी, मच्छी पण आहे, सुकी मच्छी, काकडी विकडी पण आहे, भरपूर काय काय. मजा तो आहे का भेटू, देखते क्या क्या आहे. जे असेल ते बघू, तुम्हाला दाखवतो. इकडे आहे बघा, पाणीपुरीवाला आहे. इकडे समोर बीच आहे. हा बीचवर माणसं सुद्धा भरपूर आहेत. रविवार आहे. म्हणजे आपली पोरं काय ऐकत नाहीत, चालायचीच कामं करतात, काय बघत नाही. तेव्हा मच्छी सोडे वगैरे सगळे, सुकी मच्छी. या साईडला पण मच्छी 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 मच्छी, सगळी सुकी मच्छी. या साईडला मच्छी. हो, हा आहे बीच. तर मित्रांनो, आपण आलो आता नागाव बीचला. नागाव बीचला इकडे हे आंबट चिंबट. दीपक का कुछ मोड हुआ है, क्या ले रे? काय घेतोय?
तेच विचार करतो काय घेऊ.
काहीतरी असं घे की खाता येईल.
आंब्याच्या झाडाला लिंबाचा पाला. हे गोड आहेत का आणि ते आ- आंबट आहेत हे?
बोरं घे, बोरं. ही बोरं घे ना, ही बोरं घे आणि काकडी घेतलीस तरी चालेल.
पोरं द्या.
आंबट नको घेऊ, काय गरमी आहे.
आंबट नाही, आंबट
मस्त आहे की हे आम्ही शाळेत होतो ना लहानपणी तेव्हा खायचो.
बघू दे आंबट आहे काय थांब.
एक काके देख. हम्म, गोड आहे.
आंबट गोड आहे.
विषय असा आहे की इथं तुम्ही अं, ही गाडी आहे ना, ही घेऊ शकता. सिंगल दोनशे, डबल तीनशे असा विषय आहे. जवळजवळ मला वाटतं पाचशे मीटर वरून एक राऊंड देतात. तो राऊंड काय छोटा असतो, उगाच वेस्ट ऑफ मनी आहे. तुम्हाला ज्यांना आवड असेल चालवू शकता. काय विदाऊट गिअर गाडी आहे, फक्त एक्सिलेटर जसं ऍक्टिवाला देतात तशी ती गाडी चालवायची आणि झालं.
आवाज येतो नंतरला.
मग तो राऊंड संपला, दोनशे तीनशे रुपये हा पाट संपले.
आवाज आहे मला.
बहुतेक तर नाहीच, मी तर नाही घेत आहे. दीपक बघत होता. दीपक, काय तू घेतोय की राईड? हा,
अरे भावा, आपली ऍक्टिवा आणली तर चालेल का?
मी नाही घेत.
आपली ऍक्टिवा घेऊन येऊ ना.
ऍक्टिवा कशाला? आपली गाडी थोडी इकडे इकडे ही गाडी आपल्याला चालवायची मजा घ्यायची आहे.
भाई, हे काय चालते दिवस किंवा ऍक्टिवा चालेल.
ऍक्टिव्हा तिथेच लावा. मित्रांनो, प्लान असं चाललंय, एक राईड घ्यायचं, बोट राईड. शिव का माझ्या मागे आहे, त्या साईडला आहे. अं, दिसणार नाही तुम्हाला बहुतेक, असं झूम पण नाही होणार मला वाटतं. बघा इकडे ही बोट राईड आहे, ही करायचा विषय चाललाय, बघूया. त्याला चार्जेस विचारतो आणि मग बघू. पाच जण तर आहे, कितीमध्ये डन होतं. झाली तर बोट बोट राईड करूनच टाकू आज. भरपूर वर्ष विचार केला होता करूया, आज झालाय दिवस. बोलला आलाय तर जरासा धुमाकूळ गाजवूनच टाकू. जो काय व्हायचं तर होऊ दे एकदा. मित्रांनो, प्रदीप भाऊना आता गरम होत आहे, याला सुद्धा गरम होतंय, पण बोरं खाऊन आपले दिवस काढतोय. आमच्या डोल्या दीपक उर्फ दीपक जाधव, संदीप पण एन्जॉय करतोय, एन्जॉय लाईफ. आणि हे आपले आहेत बिसलेरीचे मालक, चालक, संघटना अध्यक्ष, त्यांचे मोठे बंधू करण आणि हे अर्जुन. तुम्हाला जर सवारी करायची असेल तर ओ my goodness, कसला आला होता बा अंगावर भाई. फुल भडकिंग हा, फुल भडकिंग माझ्यावर. आमच्याकडे अजय अतुल आले, आता दोन गाणी बोलत होते.
केले मजा आ रहा कसम से.
काय विषय काय हा, कसले कसमसे
गाणं बोला बोलतोय आता, काय गाणं काय बोलू?
कुठलं गाणं पाहिजे आपल्याला?
आणि गाणं काय काय मला नाही पाहिजे, जेवायला बोलवले, चला लवकर.
चला चला, भूक लागली, गाडी सुटली, भूक लागली, गाडी सुटली.
याचा काय विषय वेगळाच आहे. चालेल. काकी छत्री भारी आहे काकींची, एक नंबर आहे.
तिथं बोरं घेतली ना?
हा काय हा घेतली पोरं, पोरं तर घेतली.
तिथं बोरं घेतली ना? चला मग आता.
हे दोघं पण भिकारी झाले, यांना भुकावं काय लागलेत. अजून एकाने तर आंघोळच नाही केले संदीपनी. पण आता आम्ही चाललो घरात.
चावलेलं.
घरात म्हणजे
हो,
मावशींकडे चाललोय. मावशी काकी काय बोलतोय मलाच नाही समजत आहे. चाललोय.
जेवण झालं असेल बहुतेक.
जेवण जेवण बहुतेक झालं असेल.
एक तास सांगितलं ना.
हम्म आणि बीचवर सुद्धा थांबलो भरपूर वेळ, जरासं फिरलो, मजा केली.
बोटीमध्ये गेलो स्वप्नात.
बोटीमध्ये गेलो स्वप्नात. बोटीचा विषय खोलवर आहे, तो नंतर सांगेल कधीतरी. कॅन्सल केला आम्ही तो. आणि आता घरी जातो, बघतो, जेवतो, जेवल्यावर मग निघू डायरेक्ट ठाणा. प्लॅनच लय खतरनाक झालाय, अचानक भयानक झालेला हा प्लॅन. असा होईल असं वाटलंच नाही की येऊ Alibag ला वगैरे, पण आलो.
भाई, काल रात्रीचा पाण्याचा सीन लय भारी होता पण.
हम्म. पाण्याचा सीन तर भारीच होता.
त्यांनी कॅमेरा चेक केल्यावरती आपल्या नावाची कंप्लेंट होणार आहे.
हम्म, नाही कंप्लीट कशाला होईल, आपण तर त्यांना शंभर रुपये उनको कडी पे अटकाय उनके, कडीला त्यांच्या अडकवले आम्ही दरवाजाच्या.
लेकिन सुबह दूध वाले ने निकाला होगा तो.
हम्म आणि अं, तुम्हाला ते पेप्सी वगैरे काय घ्यायचं असेल तर इथून आत्ताच घ्या. हे बघा इथं पेप्सी मिळते.
ते परमिट रूम आहे इथे, पण ते आता कोण कोण परमिट घेणार आहे, नाही घेणार आहे.
हा ते पेप्सी वगैरे तिथेच मिळेल तुम्हाला, बाकी तुम्हाला काहीच नाही मिळणार.
कोणाला मॅक्सी पाहिजे? मॅक्सी कोणाला पाहिजे?
मॅक्सी.
आणि Maxi no maxi, only Pepsi बेटे.
मॅक्सी घालून काय करायचं?
Not not maxi, no.
हम्म, तर जेवूया, जेव जेव जेवताना बोलतो.
मित्रांनो फायनली आलोय घरात परत. ऊन एवढं आहे ना, ऊन नाही माहिती चार्जर कुठे आहे. असं वाटतं असं झोपतो आता. हा. साडेतीन झाले, पावणे चार. अजून जेवायचं बाकी आहे. जेवण केलंय की जेवण झालंय, अजून अं, पापलेट सुरमई बाकी आहे. हे बघा काला कट्टा खाल्लाय, पूर्ण काळ काळ झालाय तो. जरासं फ्रेश होतो आणि पडतो परत जरा वेळ. रात्री जागरण झालंय ना, ते आता बाहेर निघते. जास्त वेळ जागरण, आम्ही पाच वाजताच झोपलो, काय बाराला उठलोय. झोप तशी रात्रीची पूर्ण नाही झाली. आणि मच्छी आणली, मच्छी दिली. आता ती मच्छी घेऊन मग परत अं, दिली इकडे मावशीना काकीना आणि गेलो बीचवर. बीचवरून आत्ता आलो. आता जरा फ्रेश होतो, गरम खूप झाले, जरासं फ्रेश होतो. मग मच्छी आली आपली की असा ताव मारताना तुम्हाला लगेच दाखवतो. असं ताट सजवलेलं, त्याच्यात काय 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 आहे सगळं बघा. फक्त आलो ना दोन मिनिटात. मित्रांनो आम्ही वर येऊन इथं आराम करतो आणि ज्याची गाडी आहे संदीप, संदीप बघा आपल्या गाडीची कशी पॉलिश करतोय मस्तपैकी. ज्याची गाडी असते ना त्यालाच किंमत असते मित्रांनो. मस्तपैकी पुसून काढतोय. भरपूर होतं, पाच दहा मिनिटं झाली त्याचं तेच चालू आहे, पुसतोय वगैरे. आता काय दीड दोन दोन तासात आम्ही निघणार आहोत ना ठाण्याला, तर चेक करतोय गाडी कशी आहे काय आहे, कुठे डाग पडलाय का, स्प्रे मारतोय आणि पुसतोय. मित्रांनो जेवण तर आलंय, वर आपले जेवण घेऊन आले. अरे वा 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 वा.
हो, गरम गरम पापलेट आहे.
मित्रांनो आता आपले चटई बिटई टाकून झाले. आता आज आम्ही खाली जेवणार आहे. जसं रात्री वरती जेवलो पण नको बोललो, आता विचार केला इथे खालीच अंतरी आणि खालीच बैठकीला आपण जसं नॉर्मली जेवतो तसं जेवूया. ही पापलेटची घे रे डिश, त्याच्यात भाकरी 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 मस्तपैकी. काकींच्या ज्या हाताला चव आहे ना, बादशाह चव आहे, बादशाह हुकमाचा एक आहे काकी म्हणजे. पद्या जरा याला हात लाव ना. काकींच्या ज्या हाताला चव आहे, बादशाह चव आहे, बादशाह चव. तर मित्रांनो आता आम्ही जेवणाचं बेत केलंय. हे बघा इथे आहे घमघमीत पापलेट. आम्ही मगाशी बोललो बघा सातशेला पाच, तर त्यांनी सातशेला पाच दिले. आमच्या आमच्यानी काही बार्गेनिंग झाली नाही, बार्गेनिंग करून पुढे गेलो. व्हिडिओला व्हिडिओ तुम्ही आधी बघितलं असेल. पद्या सेठ आता इथं प्लेट वाटतायत आणि ह्याच्यात आहे मस्त वेगळी तांदळाची भाकरी, ती पण गरम गरम.
भाऊ लागतो नाही सांगता
हा आहे आपला सलाड, ग्रीन सलाड जगासा. त्याच्यात आहे कोलबीचा सांबार, कोलबी ना काय रे, कोलबी आणली होती, कोलंबीचा सांबार अशीच दिले त्यांनी एक्स्ट्रा मध्ये.
कोलंबी, कोलंबीचा सांबार ती आपल्याला अशीच दिली आहे.
हम, हमारे प्यार में वो घायल हो गए थे इसलिए दिया. और ये अपना गावठी राईस, हा गावचा भात आहे. आता आम्ही इथं जेवायला बसतोय, जेवणार मस्तपैकी, जरासा वेळ आराम करणार आणि मग तोपर्यंत एक काम करूया, तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर जेवायला या, कारण जसं आम्ही जेवतोय तुम्ही पण अनुभवा कसे जेवतोय.
मग चालतंय.
आणि ये है थम्स अप. अभी होगी पार्टी सुरू. तर या जेवायला, मजा करूया. मित्रांनो, ही पिकनिक जशा प्रकारे रंगली होती तसा आता आम्ही ही पिकनिक म्हणजे हा विला सोडत आहे. आम्ही आता इथून निघतोय. आता संदीपचं जरासं काम चाललंय, काम झालं. हा बघा इकडे तयारी चालली. माझी तर बॅग मी भरले. हा नेहमीप्रमाणे बाबा बम बम बाबा बम बम एकदम लेटच आहे अजून, त्याचे व्हिडिओ चालले. आणि पद्या शेठ पद्या व्हिडिओमध्ये मग्न आहेत. वाजले किती पद्या? पाच सहा सहा वाजले.
सहा वाजले.
सहा वाजले. आता सहा वाजता निघू. सहा वाजता निघालो तरी साडेआठ वाजेपर्यंत ठाण्याला टच. मित्रांनो, आता आम्ही निघतोय. आरती कॉटेजला बाय बाय करतोय. सामान ठेवतोय डिक्कीमध्ये गाडीच्या. गाडीच्या डिक्कीत सामान सुद्धा भरपूर झालंय. दाखवतो तुम्हाला सामान. हा बघा, हा सामान आहे. हा टँक आहे आमचा सी एन जीचा. आरती कॉटेज पुन्हा एकदा. आता बाकीचे येत आहेत वरून, अं, अजून आले नाही आहेत. पद्या बघा तिकडे, पद्या बाटल्या फेकेल, कारण तिकडे बाटल्या फेकल्यावर ते लोक उचलतात. तुम्हाला वाटेल की आम्ही घाण करतोय. घाण करण्याचा काय आमचा अजिबात हेतू नाही आहे. गाडी वगैरे पुसून झाले. आता फक्त निघायची तयारी. निघायची तयारी अशी की वाजले आता सहा. आम्ही सहा पाच वाजता निघणार होतो, सहा वाजले. रिलॅक्स, लाईफ रिलॅक्स पाहिजे ना, म्हणून आरामशीर निघतायत. बघूया. I P एलला प्लेअर येतात ना खाली, तसे मोठे ढेमशे बिमशे बघ आता एक एक येतील. हा एक आला ढेमशा, दीपक खादाड खादाड ते बघा काहीतरी खातच येतंय. त्याला काही ना काही खावं लागतंच, तोपर्यंत त्याला हे नाही होतंय, हजम नाही होतंय. त्याच्या मागे अभि येईल. पद्या आलाय, पद्या खाली येत आहे बघा. हा खा, काहीतरी खातच राहा, खातच राहा तू दिवसभर. अभि वरती आहे तो, ज- काय सॉक्स बिक्स घालत असेल त्याचं. लाईफ एन्जॉय आहे त्याची एकदम. बॅगा ठेवा, ते दोन नंबर दाखवून दाखवून कंटाळलेत लोक पण तुला. ही आपलीच किस्सत आहे ना कुठली तरी, काय रे संदीप? मगाचप्रमाणे अजून गाडी साफ करतोय. कालचा हा डेंट आलाय, काल रात्री ऍक्सिडेंट झाला, तुम्हाला सांगितलं होतं ते. आणि हा ना पूर्ण कलर त्याच्या ब्लॅक गाडीचा कलर ह्या गाडीला लागलाय. या मावशी तिथं बसल्यात बघा. ओ एकदम स्माईल, चोवीस कॅरेटची स्माईल देतात.
परत लोणावळ्याला जायला लागेल.
गॉगल बिगल लावून बसल्यात. आता त्यांना बिल पेड करून इकडून आपण निघायचंय. परत एकदा फोटो आपल्या आरती कॉटेजचा नंबर बिंबर लिहिलाय. बाई कधी पण या, एक नंबर सोय आहे. जेवणाची तर काय टेन्शनच नाही.
त्या दोन तीन बॉड्या बसल्या त्याच्यामध्ये.
आराम. तुझी पहिली बॉडी टाकायला गेली, तुझीच ते तुझीच बॉडी अगदी इथून कापून ना अशी बसेल.
माझी नाही.
मग इथं पद्या बिद्या कोणतरी राहील.
होईल रे आडवं मस्त की.
आडवा आडवा नाही, तू अक्का राहशील त्यात.
आता कशाला नाही.
सो गाईस, मी जाऊ का आतमध्ये?
हा, तू एकदम जाऊ शकतो आतमध्ये जा. त्या पाईपाला याला टाकीला लावून झोप येते आता, तेवढंच राहील. तर मित्रांनो चला गणपती बाप्पा तर अशा तर
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. तर अशा प्रकारे आम्ही आता Alibag टू म्हणजे नागाव टू ठाणे प्रवास आमचा सुरू झालाय.
हा, बीच वरती जाणार तर तुम्ही जा.
काय काय दिलंय?
चार चाय, कॉफी आणि एक लिटिल हार्टचा बिस्किटचा पुडा.
हा, लिटिल हार्ट्स बिस्किटचा पुडा, you know
हा, my choice of Little Heart.
Little Hearts. तर असं असं आम्ही दिलंय. अं, आता चहा पिणार आहे. आता काय संदीप काय चहा पित नाही. थोडासा चहा मारूया, फ्रेश होऊया आणि मग परत प्रवासाला निघूया डायरेक्ट ठाणा. जस्ट मित्रांनो जस्ट आता गाडी पार्क केले, ठाण्यात पोहोचलो आम्ही. चराईमध्येच आपल्या इथंच गाडी एम टी एन एलच्या इथं बाजूलाच लावले. संदीप गाडी ते पद्याला सोडला आम्ही मधीच साकेत रोडला. तर मित्रांनो आम्ही आता ठाण्याला पोहोचलो, अं, चराईमध्ये पोहोचलोय. हे बघा पोरं इथे आहेत. अं, आपला दीपक भाई, अं, संदीप इथेच आहे.
आपली एकच टाइम.
आभी कुठे गेला? हा काय आभी पण इकडे आहे. बाकी पद्या गेला, पद्याला आम्ही साकेत रोडला सोडलं, तो घरी गेला.
बस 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 बस.
अरे पायाने थांबत गाडी.
बस बस, आणि काय चाललंय का तुमचं? हे बघा गाडी लावतोय बघा कसं एकदम.
अरे मी पायाने गाडी थांबत होती खेळलं.
तर
एक बोट हजार एक बोट भेट वाटला नाही.
तर संदीप काय बोलतो, पिकनिक कशी होती?
पिकनिक एक नंबर मजा आली भाई.
पिकनिक एक नंबर मजा आली आणि पिकनिक एक नंबर झाले. व्हिडिओ बघायला मिळालेच. तर ही व्हिडिओ एवढीच होती. अं, भेटूया नवीन व्हिडिओत.
आणि भावाच्या मित्र भावाला आपला ह्याला कशावर रे बाई,
काय अं, बाई कशावर?
लाईक करा, सबस्क्राईब करा
हां, यूट्यूबला
युट्यूब वरती लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि जर आवडले असेल तर बेल आयकॉन वरती क्लिक करायला विसरू नका.
आवडली असेल तर क्लिक करा, विसरू नका.
आता मी मी सांगायची गरज नाही,
बस.
ते नंतरच सांगणार तू.
यांनी सांगितलंय. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय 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 बाय.
हे करू ढकलू का?